आहे. येथे नियमित प्रसूती शस्त्रक्रियासह अनेक लहान मोठ्या शस्त्रक्रिया पार पडतात आणि शस्त्रक्रिया प्रक्रियेत बधिरीकरण तज्ज्ञांची महत्त्वाची भूमिका असते. त्यांनी तपासणी करीत फिटनेस प्रमाणित केल्याशिवाय शस्त्रक्रियेची पुढील प्रक्रिया होऊ शकत नाही. याच बाबीचा ते नेहमी गैरफायदा घेत अनेक रुग्णांची अडवणूक करतात व रुग्णांना चुकीचा सल्ला देत रुग्णाची पिडवणूक करतात. डॉक्टर संभाजी ठाकर यांच्या बेजबाबदारामुळे वैतागून गरीब रुग्णांना खाजगी दवाखान्याची धाव घालावी लागते व गरीब व सामान्य रुग्णांना आर्थिक व मानसिक त्रासाला बळी पडावे लागते. डॉक्टर ठाकर वर तत्काळ योग्य कारवाई करून हकालपट्टी करावी, अन्यथा शहरवासियांकडून उपजिल्हा रुग्णालयावर मोर्चा काढत वैद्यकीय अधीक्षक मन्नुजा, पंकज टेंभुर्णे, न्याज सय्यद, अर्शद खान व इतर शहरवासियांनी निवेदन दिला. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. युवा आवाज लाईव्ह न्यूज, आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. बातमी संकलन संजय मानकर, जिल्हा प्रतिनिधी, गडचिरोली, युवा आवाज लाईव्ह न्यूज.